कराड लोकसभा मतदारसंघ, ज्या लोकसभा मतदारसंघाने देशाला, महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिले, मंत्री दिले, एक आदर्श नेते दिले, अशाच लोकसभा मतदारसंघाची आज आपण यशोगाथा पाहणार आहोत. राष्ट्रीय काँग्रेस I पक्षाच्या पहिल्या महिला संस्थापिका अध्यक्षा आणि कराड लोकसभेच्या काँग्रेस पक्षाच्या माजी खासदार प्रेमलाताई काकी dajisahebchavan यांच्या निवडणुकीचा इतिहास 1977, 1984, 1989 या निवडणुकी संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. 1977 साली काकींना काँग्रेस पक्षात पहिली उमेदवारी मिळाली. याच निवडणुकीत त्यांना 2,43,305 इतकी मते मिळाली आणि त्या विजयी खासदार झाल्या. पुढे 1984 साली 3,46,579 मतांनी त्या निवडून आल्या. मात्र हे अशी एक निवडणूक होती ती म्हणजे 1989ची. काँग्रेस पक्षातून त्यांना उमेदवारी मिळाली आणि याच निवडणुकीमध्ये समोर 9 उमेदवार उभे होते. त्या 9ही उमेदवारांचा त्यांनी पराभव केला. त्या निवडणुकीमध्ये त्यांना 3,40,631 इतकी मतं मिळाली आणि ते खासदार झाले. खऱ्या अर्थाने आपल्या पतीच्या निधनानंतर होणाऱ्या निवडणुका ते कधीच खचल्या नाहीत. त्यांनी काँग्रेस पक्षाला बळकट केलं, सक्षम केलं आणि त्या पक्षवाढीसाठी त्यांनी नेहमीच काम केलं. त्यांच्यानंतर सातारा जिल्ह्यात एक सक्षम महिला राजकारणी कधीच बनल्या नाहीत किंवा बनू शकल्या नाहीत. या पुढच्या काही अपडेटसाठी आपण हे चॅनल पहा, लाईक करा. यानंतर आपण प्रतापराव भोसले यांच्या राजकारणाची यशोगाथा हेही पाहणार आहोत.